नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलच्या सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. काटोल मतदारसंघातील नगर परिषदांचा पाणी पुरवठ्याकरिता मुख्यमंत्री देवेन्द्र फडणवीस यांची मुंबईत बैठक. नागपूर जिल्ह्यातील काटोल, नरखेड आणि मोवाड नगर परिषदेच्या पाणी पुरवठा अडचणीच्या संबंधाने मुख्यमंत्री देवेन्द्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईच्या विधान भवनात बैठक पार पडली. काटोल, नरखेड आणि मोवाड शहरांना पाणी पुरवठ्याच्या कमतरतेच्या अडचणीला प्राथमिकता देत सुरू असलेल्या परियोजनांना त्वरित पूर्ण करण्यात याव्या, जेणेकरून दररोज नागरिकांना पाणी मिळण्यास अडचण येणार नाही, यावर आपण भर दिला पाहिजे, असे मुख्यमंत्री बैठकीत म्हणाले. तर शहरी उत्थान योजनेतील उपलब्ध निधीचा योग्य वापर, योग्य आणि पारदर्शकपणे उपयोग केला पाहिजे. स्थानिक प्रशासनाने पण कार्यान्वित योजनेत कोणतीही बाधा येणार नाही याची दखल घ्यावी. युद्धस्तरावर काम पूर्ण करण्यासाठी जलसंसाधन विभाग आणि नगर परिषद व कार्यकारी एजन्सी यांनी समन्वय ठेवून काम पूर्ण करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेन्द्र फडणवीस यांनी दिले आहेत. या बैठकीला आमदार आशिष देशमुख, आमदार गिरीश महाजन, आमदार चरणसिंग ठाकूर सह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.